म्हणजे खरे पुण्य आहे. जसं की पुष्कळ बोलल्या बोलण्याने माणूस धर्मधर होत नसतो. जे थोडे शिकून धर्माचा प्रत्यक्ष अनुभव घेतो आणि धर्माची हेळसांड करीत नाही तोच खऱ्या अर्थाने धर्मधर होत असतो, धम्मधर होत असतो. बरोबर आहे का? कोणी पुण्य कमवायचा आव आणतं पण पुण्य करत नाही, याला पुण्य म्हणत नाही. नुसतं जास्त बोलण्याने कोणी माणूस धर्मधर होत नाही, पंडित होत नाही. जर तुम्ही धर्म वाचत असाल, धर्मग्रंथ वाचत असाल आणि ते जर आचरणात उतरवत असाल तर तो माणूस धर्मधर आहे, धम्मधर आहे. तुम्ही जर धम्म धारण करीत असाल तर तुम्ही देखील धम्मधर आहात. धम्मधर म्हणजे काय? धम्माला धारण करणारा धम्मधर होय. बरोबर आहे? हम्म. आज आपण बघणार आहोत चौथा चॅप्टर, उपनिषदे आणि त्यांची शिकवण. भगवान बुद्धाच्या काळामध्ये उपनिषद, वेद, वेदांग आणि असे बरेच धर्मग्रंथ त्या काळामध्ये देखील प्रचलित होते. उपनिषद म्हणजे काय, ब्राह्मणे म्हणजे काय? आपण मागच्या प्रकरणामध्ये ब्राह्मणे बघितलं होतं. ब्राह्मणे म्हणजे काय? तर ब्राह्मणे देखील हा एक वेदाचाच पार्ट आहे. आपण त्याच्यामध्ये पाच पॉइंट बघितले होते. या पाच तत्वज्ञानावर हिंदू धर्म हा आधारित आहे. ते कोणते आहेत? वेद हे आमचे पवित्र आहेत, आम्ही त्याला नाकारू शकत नाही. वेद हे पवित्र आणि अचूक आहेत. वेदाचं पावित्र्य आम्ही खंडित करू शकत नाही. दुसरं काय? वैदिक धर्मामध्ये यज्ञ, धार्मिक समारंभ, ब्राह्मणांना दक्षिणा दिल्याने आत्म्याला शांती मिळते, हे दुसरं तत्वज्ञान. तिसरं तत्वज्ञान काय? चातुर्वर्ण्य समाजाची वर्गनिहाय, वर्णनिहाय, समाजनिहाय, व्यवसायनिहाय वर्गणी झालेली आहे. बरोबर आहे? ब्राह्मण हा शिक्षणाचं काम करणार, क्षत्रिय हा लढाईचं काम करणार, वैश्य हा व्यापाराचं काम करणार आणि शूद्र हा सर्वांची सेवा चाकरी करणार. हा तिसरा नियम होता. चौथा नियम काय होता? चातुर्वर्ण नियम शिक्षणाच्या हक्कासंबंधी होता.
पहिले साहेब, तुम्ही पेनड्राईव्ह द्या मंडळी, थोडंसं चेक करायला येतं तुमचं.
मी त्यांना म्हणजे सकाळीच म्हटलं होतं की म्हणजे खूप मोठा डाटा त्याच्यामध्ये आहे, तो नाही देणार.
हम्म. ते युट्यूबचं काय झालं?
ते नाही कलेक्ट नाही होणार आहे बरोबर.
कसं काय?
काय नाही ते म्हणजे कोण फक्त मग द्या म्हणजे.
त्या नाही नाही ऐका ना, पेन ड्राईव्हच्या डेटामध्ये पण हे नाही, ते माझे मूवी डाउनलोड केलेले नाही.
मी ते सांगितलं मी त्यांना.
हा, त्याच्यामध्ये ट्राय करा म्हणा त्याला. असं कसं होऊ नाही शकत? काय फायदा काय? हा, चौथा नियम काय आहे? चातुर्वर्ण्य नियम शिक्षणाच्या संबंधी होता. चार वर्णापैकी शिक्षण कोणाला होतं?
ब्राह्मण, वैश्य आणि क्षत्रिय.
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्या पुरुषांना शिक्षण होतं, परंतु स्त्रियांना कोणत्याही चारही वर्णात शिक्षण नव्हतं. मग ती ब्राह्मणाची का बाई असे ना, क्षत्रियाची का असे ना, वैश्याची का असे ना आणि शूद्राची का असे ना. आणि पाचवा नियम काय होता? चार आश्रम होते ब्राह्मण धर्माचे किंवा वैदिक धर्माचे. कोणते चार आश्रम होते?
ब्रह्मचर्य, गृहस्थी आश्रम.
हम्म ब्रह्मचर्य आश्रम पहिला जो पंचवीस वर्षापर्यंत, गृहस्थ आश्रम जो पंचवीस ते पन्नास, त्यानंतर संन्यास आश्रम पन्नास ते पंच्याहत्तर पर्यंत, आणि वानप्रस्थ संन्यास घेतल्यानंतर नंतर पंच्याहत्तर नंतर वनामध्ये निघून जायचं, जंगलामध्ये निघून जायचं, त्याला म्हणतात वानप्रस्थाश्रम, पंच्याहत्तर ते शंभरी पर्यंत. असे चार आश्रम. हे पाच नियम आपण ब्राह्मणी या प्रकरणामध्ये पाहिले. आज आपण उपनिषद आणि त्यांची शिकवण याबद्दल बघूया. उपनिषदे वाङ्मयातील वेगळ्या प्रकाराचे ग्रंथ होत. उपनिषदे वेदांचा भाग नव्हेत. कोणत्याही कोणताही धार्मिक कायदा यात सांगितलेला नाही. असे असूनही उपनिषदे हा धार्मिक वाङ्मयाचा एक भाग झाला. उपनिषदांची संख्या बरीच मोठी आहे. त्यातील काही महत्वाचे आहेत, काही मुळीच महत्वाचे नाहीत. बघा, मी जेवढी मला माहिती आहे तेवढी. हॅलो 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 हॅलो, त्याची चार्जिंग कमी झाली असेल बघा, नाही तर हा चालू करा ना. ये साऊंड चालू करू, नाही तो अपना साऊंड लाव जाओ. हॅलो गाडगे साहेब, साऊंड घेऊन या नाहीत. हॅलो हॅलो, हा, हॅलो. उपनिषदे एकूण किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? टोटल एकशे आठ आहेत. किती आहेत? एकशे आठ. आणि त्यापैकी दहा महत्वाचे आहेत, बरोबर आहे. तर आता पुढे आपण बघूया. त्यापैकी काही उपनिषदे वैदिक सिद्धांती, ब्राह्मण, पुरोहित यांच्या विरुद्ध असल्याबद्दल गणली जात. वैदिक अभ्यास म्हणजे अज्ञान व अविद्या यांचा अभ्यास होय, याविषयी या सर्वांचे एकमत होते. चार वेद आणि वैदिक शास्त्रे यांचे ज्ञान हे हलक्या दर्जाचे ज्ञान होय, याविषयी या सर्वांचे एकमत होते. वेद हे ईश्वर निर्मित आहेत हे अमान्य करण्यात त्यांचे एकमत होते. हॅलो हॅलो हॅलो. यज्ञ व त्यांचे फळ, और्ध्वदेहिक आहुती आणि ब्राह्मणांना द्यावयाची दक्षिणा या ब्राह्मणी तत्वज्ञानातील मूलभूत गोष्टींना चिकटविण्यात आलेले सामर्थ्य नाकारण्याच्या बाबतीत त्या सर्वांचे एकमत होते. तथापि उपनिषदांचा हा काही मुख्य विषय नव्हता. त्यांनी केलेली चर्चा ब्रह्म व आत्मा यांच्यावर केंद्रित आहे. विश्वाला बंधनात ठेवणारे ब्रह्म हे सर्वव्यापी तत्व असून आत्म्याने परमात्म्याचे ज्ञान करून घेण्यातच आत्म्याची मुक्ती आहे. तुम्हाला जर मुक्ती पाहिजे असेल तर तुमच्यामध्ये जो आत्मा आहे तर तो परमात्म्यामध्ये विलीन करा. ईश्वर म्हणजे ईश्वर आणि परमेश्वर म्हणजे परमेश्वर मोठा. आता हे तत्वज्ञान बुद्धाचं नाही चालू, हे तत्वज्ञान हिंदू धर्माचं चालू आहे. तुम्ही म्हणाल काय शिकवायला लागले आम्हाला देव, काय शिकवायला लागले ईश्वर, तर तसा विषय नाही. कारण की प्रत्येक ग्रंथ, धर्मग्रंथ जर अभ्यासायचा असेल तर त्या काळातलं वातावरण, त्या काळातला धर्मसंस्थापकांचा संबंध परिणाम एकामेकावर होतच असतो. एकामेकाची एकामेकावर सावली पडत असते. एकामेकाच्या शेजाऱ्याच्या दुसऱ्याच्या घरावर संस्कार पडत असतात. तसंच या संदर्भात देखील होतं. काय म्हणणं होतं त्यांचं? वेद हे ईश्वर निर्मित आहेत. वेद कोणी निर्माण केले? ईश्वराने निर्माण केले.
आणि त्यांना विचारलं ईश्वर कुठं आहे, तर ते सांगायचे नाही. ईश्वर आहे, अदृश्य आहे. काय म्हणायचे ते? हवा दिसते का तुम्हाला? नाही. मग ईश्वर दिसेल का तुम्हाला? नाही. हवेचं अस्तित्व आहे का नाही? मग तसं देवाचं अस्तित्व आहे का नाही मानावंच लागेल तुम्हाला. असं बळच ते मानून घ्यायचे, बळच तोंडातून वधून घ्यायचे, मानून घ्यायचे आणि म्हणून घ्यायचे, असं थोपवायचे, इम्पोज करायचे आपलं ज्ञान. वेद हे ईश्वर निर्मित आहेत आणि हे अमान्य करण्यात त्यांचे एकमत होते. कोणी जर म्हटलं वेद ईश्वराने निर्माण केला, सत्य. कोणी जर म्हटलं ईश्वराने निर्माण केला नाही, तर ते अग्रेसिव्ह व्हायचे. नाही नाही तू खोटा आहे, नाही नाही तू खोटं बोलायला, नाही नाही तुला काय कळतं, वेद हा ईश्वराने वदलेला आहे, ईश्वराच्या मुखातून आलेला आहे, तुला तो मानावाच लागेल. उपनिषदांचा मुख्य मुख्य सिद्धांत असा होता की ब्रह्म हे सत्य आहे आणि आत्मा म्हणजे ब्रह्मच होय. उपाधीत गुंतल्यामुळे आत्म्याला मी ब्रह्म आहे याची जाणीव होत नाही. प्रश्न असा होता की ब्रह्म हे सत्य आहे काय? उपनिषदांचे सिद्धांत मान्य करावायचे की नाही हे या प्रश्नाच्या उत्तरावर अवलंबून होते. ब्रह्म हे सत्य आहे हे सिद्ध करणारा कोणताही पुरावा बुद्धाला मिळाला नाही, म्हणून उपनिषदांचे म्हणणे त्यांनी अमान्य केले, मान्य केले नाही. उपनिषदांच्या कर्त्यांना याविषयी प्रश्न विचारले गेले नव्हते असे नाही, जे प्रश्न विचारले गेले होते ते असे होते. अशा प्रकारचे प्रश्न याज्ञवल्क्यासारख्या महर्षीला विचारण्यात आले होते. बृहदारण्यक आरण्य कोपनिषदात याज्ञवल्क्याने महत्वाची कामगिरी बजावली आहे. त्याला विचारण्यात आले ब्रह्म म्हणजे काय? त्याला आणखी विचारण्यात आले आत्मा म्हणजे काय? या प्रश्नावर तो काय म्हणायचा? नेती नेती, म्हणजे मला माहीत नाही, मला माहीत नाही, एवढेच तो याज्ञवल्क्य सांगू शकला. ज्यांच्याविषयी कुणालाच काही माहीत नाही ते सत्य कसे असू शकेल, असा बुद्धाचा प्रश्न होता. उपनिषदांचे म्हणणे केवळ कल्पनेवर आधारलेले असल्यामुळे ते नाकारण्यात बुद्धाला कोणती अडचण भासली नाही. उपनिषद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून कल्पना. वेद म्हणजे दुसरं तिसरं काही नसून कल्पना, कपोल कल्पित कल्पना. कल्पना कशी असते? वस्तुस्थिती कशी असते? झाड मातीमध्ये लावणे, झाडाचं मग रोपटं होतं, मग वटवृक्ष होतं, मग नंतर त्याचं खोड होतं, नंतर जीर्ण होऊन मरून जातं. कल्पना कशी असते? एक झाड होतं, मग मी ते आकाशात लावलं, मग ते वाढलं आणि मग नंतर त्याचं खोड झालं आणि झाड वाळून वाळून मेलं.
कल्पना आहे ना? एक माणूस आहे, तो हवा खातो आणि हवेवरच जीवन जगतो. शक्य आहे काय? नाही. म्हणजे भगवान बुद्धाला देखील उपनिषद वाचताना, अभ्यासताना त्याच्यामध्ये सगळ्या कल्पनाच आढळल्या, काहीच खरं आढळलं नाही,
अपने शिष्य
म्हणून त्यांनी सगळं ते त्याग केलं. यज्ञवल्क्याला विचारायचे लोक, त्या काळातला यज्ञवल्क्य म्हणजे तत्वज्ञानी होता, बरोबर आहे. त्याला विचारायचे की ब्रह्म कोण आहे? तो म्हणायचा मला काय माहित. आत्मा कोण आहे? तो म्हणायचा मला काय माहित. मला काय माहित म्हणजे नेती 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 नेती, no no, I don't know. तुम्हाला पण जर कोणी म्हटलं तुम्ही जेवण केलं का, नो नो, नेती नेती, केलं नाही किंवा मला माहित नाही किंवा नाही, बरोबर आहे. नेती नेती, ना ना, त्या काळामध्ये तसं होतं. आता मी काही सार काढला होता. उपनिषद हे त्या काळामध्ये जवळजवळ एकशे आठ होते. किती होते? त्यापैकी काही एकशे आठ पैकी काही दहा उपनिषद फार प्रमुख आहेत. त्याच्यामध्ये वेदांचा सार आलेला आहे. एक आहे ईशोपनिषद, केनोपनिषद, कठोपनिषद, प्रश्नोपनिषद, मुंडकोपनिषद, मांडकोपनिषद, तैत्तरीयोपन तैत्तरीयोपनिषद, ऐतरेयोपनिषद, छांदोग्योपनिषद आणि बृहदरान बृहद अरण्यकोपनिषद. हे एकूण दहा टोटल उपनिषदांची नावे आहेत. आता ही उपनिषद कोणी कोणी लिहिलेले आहेत? जसं याज्ञवल्क्य, उद्दालक, श्वेतकेतू आणि शौनक या ब्राह्मणांनी त्या काळामध्ये ही उपनिषद लिहिलेली आहे. बरोबर आहे. रामायण कोणी लिहिलं आणि महाभारत कोणी लिहिलं? मला कन्फ्युजन आहे कोणी काय लिहिलं. रामायण व्यासने लिहिलं का वाल्मिकीने लिहिलं?
Valmiki.
आणि महाभारत कोणी लिहिलं? हा, एकदा उद्या हे कन्फ्युजन तुम्ही दूर करा, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं उपनिषद जे त्या काळामध्ये प्रचलित होते ते भगवान बुद्धांनी मान्य केले नाही. मला त्याच्यामध्ये काही सार आढळलं नाही, म्हणून मी तुमच्या उपनिषदाचा धिक्कार करतो. बरोबर आहे. आता जसं आपण बौद्ध आहोत, बौद्ध आणि त्यांचा धर्मग्रंथ आपण वाचतो, म्हणून आपल्याला हा ग्रंथ प्रिय आहे.
पण हा ग्रंथ एखाद्या इस्लाम हा लोकांच्या हातामध्ये दिला, हिंदू लोकांच्या हातामध्ये दिला, तो काय म्हणेल, मला यातलं एकही गोष्ट मान्य नाही, तुमचा ग्रंथ तुमच्या जवळ. आपण म्हणतो तुमचा ग्रंथ तुमच्या जवळ, तसं ते देखील म्हणतात तुमचा ग्रंथ तुमच्या जवळ, आम्हाला काही घेणं देणं नाही. तसंच भगवान बुद्धाने त्या काळामध्ये जे जे असे ग्रंथ होते त्यांनी ते मान्य केले. मग भगवान बुद्धाने काय काय मान्य नाही केलं? आत्मा मान्य केला का? देव मान्य केला का? ईश्वर मान्य केला का? परमेश्वर मान्य केला का? उपनिषद मान्य केले का? चार वेद मान्य केले का? यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद मान्य केला का? हे एकशे आठ उपनिषद, त्यापैकी दहा प्रमुख उपनिषद मान्य केले का? ब्राह्मणे मान्य केले का? काय मान्य केलं मग? काय मान्य केलं बुद्धाने? तेच आपण आता पुढे पाहणार आहोत. ओके, म्हणा साधू साधू साधू. भवतो सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.